हाय हॅलो नमस्कार सर्वांना, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक महिलांना कामाला येणारं महत्त्वाचं काहीतरी करून दाखवणार आहे. मी रोज मी स्वतः काय करते ते दाखवत आहे. हे आहे ज्यूस. प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ पाहावा, खूप महत्त्वाचा आहे. इथं मी काय केलेलं आहे, मी दररोज काय करते ते सांगते. इथं मी पुदिना घेतलेला आहे दहा वीस काड्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरला अशा जाड काड्या असल्या पाहिजेत, अशी म्हणजे भरपूर काड्या असलेली कोथिंबीर, गाजर, एक ते दोन इंचाचा साईजचं मी अद्रक घेतलेली आहे. आणि ही गुळ आयुर्वेदिक गूळ आहे, जसा असेल तुमच्याकडं तसा गूळ आणि बीट घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक निंबू घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे, दुधी घेतलेली आहे. हे सर्व प्रकार जे आहे याच्यामध्ये मी पाच ते सात पानं पालक घेते आणि डाळिंब एक घेत असते. तर माझ्याकडे पालक आणि डाळिंब ह्या दोन गोष्टी नाहीत, ह्या आवर्जून तुम्हाला न विसरता ॲड करायच्या. पाऊस खूप झाल्यामुळे मला पालक माझा संपलेला आहे, मला भेटला नाही आणि डाळिंब भेटलं नाही. हे बघा, पुदिना, कढीपत्ता, एक गाजर, एक काकडी, बीट आणि कोथिंबीर आणि अशी आपल्याला एक गाळणी लागणार, एक मिक्सरचं भांडं लागणार. हे सर्व साहित्य मी काय करते, दररोज उठल्यानंतर माझं जे दिनचर्या आहे, सकाळी उठलं का नाही की पहिले ही तयारी मी रात्री अशी करून ठेवते आणि उठलं का नाही की याचं ज्यूस तयार करते. हे ज्यूस तयार करून मी एक ग्लास काचेचा मोठा ग्लास पित असते. तर हे सर्व स्वच्छ मिठाच्या पाण्याने मी हे धुवून घेतलेल्या आहेत भाज्या. सर्वप्रथम ज्या कडक आहेत म्हणजे वस्तू पदार्थ म्हणजे गाजर, पहिले गाजर कापून घेतलं, कापून घेतलेला आहे बघा, दुधी, परत आवळा, याच्यामध्ये आवळा पण घेतलेला आहे, मी सांगायचं विसरून गेलेले आहे. न विसरता म्हणजे दोन ग्लास तुम्हाला ज्यूस मोठे करायचे असेल तर दोन आवळे घ्यायचे, अद्रक घ्यायची, मीडियम म्हणजे दोन मोठा ग्लास करायचा असेल तर एक काकडी घ्यायची आणि दुधीसुद्धा समजा आता दुधी आपला एक फूट असेल तर पाच इंचाची साईज दुधी घ्यायचा. तर जेवढ्या जाड जाड हेवी आहेत हे गाजर, हे जाड जाड वस्तू आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मी हे कापून घेते, असे एवढाले तुकडे करते. याला अर्धा ग्लास समजा आता मी पाणी दाखवलेलं आहे तर ते ग्लासामध्ये पाणी भरायला एक इंच कमी होतं, तर अर्ध्या ग्लासाच्या वर मी पाणी टाकणार आहे. याच्यामध्ये आपल्या याच्याप्रमाणे पाणी टाका. समजा तुम्ही हे मिक्सरचं भांडं माझं मोठं आहे तर याच्यामध्ये दोन ग्लास फुल होऊन ज्यूस उरतो माझा, अर्धा ग्लास, कधी अर्धा ग्लासाच्या वर मला पाणी लागतं. कारण जर आपण याच्यामध्ये पाणी नाही टाकलं तर मग हे याचं एकदम क्रश बारीक होत नाही. हे बघा आता बारीक व्हायला लागलं पाणी टाकल्यामुळे. आणि याच्यामध्ये तुम आपल्याला तुम्ही ओवा, जिरं आणि साईडला तुम्ही सब्जा जो असतो तो तोसुद्धा भिजत घालून त्याचं पाणी टाकू शकता. तर अशा प्रकारे जी महिला हा व्हिडिओ, प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ पाहायला पाहिजे.
स्वतःची काळजी आपल्याला असं कोणीच आपल्या घरातलं नाही सासू म्हणणार नाही आपल्या माहेरचं कोणी म्हणणार की हे मी तुझ्यासाठी करते म्हणून. आपल्याला आपण सगळ्यांसाठी प्रत्येक महिला घरामध्ये प्रत्येकासाठी मुलांचं, नवऱ्याचं, सासू सासऱ्यांचं सगळ्यांचं करून ती स्वतः शेवटला जेवत असते. सगळ्यांसाठी करते पण स्वतःसाठी करत नाही. हे बघा, असं छान आता हे ज्यूस तयार झालेलं आहे. माझ्याच्याने कमीत कमी अर्धी वाटी जास्त पाणी पडलेलं आहे. तुमच्या आकाराने तुम्ही पाणी करू शकता, कमी जास्त काही होत नाही त्यांनी. तर अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, आता हे असं ज्यूस झालं का नाही, याच्यामध्ये पहिले मी काय केलेलं आहे, ज्या ज्या जाड जाड वस्तू आहेत त्या कापून बारीक केल्या. मग आता कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना हे सर्व मी वरतून टाकत आहे. ते बारीक झाल्यानंतर मग हे टाकायचं. मग हे एक एकदम एकजीव होऊन जातं आणि त्याच्यानंतर मग हे बारीक झाल्यानंतर एका गाळणीनं आपल्याला गाळून घ्यायचं. आता इथं गुळाची पावडर आहे, तुमच्याकडे गुळाचा खडा असेल तर ते सुद्धा तुम्ही कापून टाकू शकता. एक निंबाचा रस पिळू शकता. जर मोठे ग्लास असेल तर एक दोन लिंबसुद्धा टाकू शकता. एवढा एक चमचाभर गूळ होईल असा एक चमचाभर गूळ खूप पौष्टिक आहे. तर हे जर ज्यूस प्रत्येक महिलांनी फक्त दहा मिनिटाचा वेळ काढून सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जेवायचा किंवा नाश्त्याच्या पहिले अर्ध्या तासाने आपल्या पोटामध्ये प्रत्येक महिलांनी हे एक ग्लास ज्यूस गेलं पाहिजे. आता हे ग्लास भरून मी पाणी घेतलं होतं, तर या ग्लासाच्या अर्ध्यातलं अर्धं कमी हे बघा एवढं पाणी घेतलं होतं, मी दाखवते मी तुम्हाला. हे हे बोट ठेवलेलं आहे का, एवढं आपल्याला पाणी वा एवढं मी वापरलेलं आहे. हे बोट ठेवलेलं आहे का खालचा भाग एवढं पाणी मी वापरलेलं आहे. तुमच्या याने तुम्ही पाणी घेऊ शकता. आता हे छान बारीक झालेलं आहे. असे मी गाळणी घेते. तुमच्याकडे आपली चहाची जी गाळणी असती आणि त्या आकाराची आपण पाणी गाळतो तशी गाळणी असली तरी चालेल. हा गर थोडूसा पण पा ज्यूसमध्ये गेला तरी खूप चांगला आहे. तर असा ज्यूस आहे, तुम्ही कपड्यांनीसुद्धा हे छान असा स्वच्छ कपडा असेल तर कपड्यांनी पण हे पिळून घेऊ शकता. आणि हा ज्यूस प्रत्येक महिलांनी पिल्यानंतर तिचे केस गळती पूर्णपणे आठच दिवस करून पहा तुम्ही, तुमचे केस गळती पूर्ण थांबणार, पांढरे केस काळे होणार आणि नवीन केस तुमचे गेलेले केस परत उगवणार. तुम्हाला स्किनला कोणताही स्किनला प्रॉब्लेम असेल, काळपट स्किन झालेली असेल तर पूर्ण गोरा चेहरा होणार. दुसरी गोष्ट महत्त्वाची, चेहऱ्यावर कोणत्याही पुरळ्या असतील त्या त्या निघून जातील. अंगाला खाज असेल, परत कोणताही रोग असेल, कोणत्याही रोगापासून आपली म्हणजे जे मजबूतपणा आहे तो म्हणजे सगळं विटॅमिन आपल्या पोटामध्ये. दररोज आपण एवढे पदार्थ एकसाथ खाऊ शकत नाही आणि हे ज्यूस सहज मार्केटमध्ये पण भेटतं. हे काही नवी नवीन नाही, हे कॉमन आहे, पण हे आठवण करून देण्यासाठी मी दररोज करते. तर आता हे मीडियम साईजचे ग्लास आहेत, याच्यापेक्षा दोन मोठे ग्लास आहेत माझ्याकडे. ते दोन्ही ग्लास मी दोन ग्लास मोठे, त्याच्यामध्ये मी मोठ्या ग्लासमध्ये पाणी पिते. तर अशा प्रकारे हे दोन ग्लास मी ज्यूस तयार केलेला आहे. तर असं दररोज मी स्वतःसाठी हे एक ग्लास न विसरता मी ज्यूस पिते. मला होणारे फायदे सांगते. माझे केस गळलेले पूर्ण केस गळती थांबलेली आहे. माझा स्किन प्रॉब्लेम पूर्ण दूर झालेला आहे. माझ्या स्किनला खूप गोरापणा आलेला आहे.
कोणत्याही प्रकारची स्किनचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर तो पूर्ण निघून जातो. कोणत्याही प्रकारचा जो त्रास असेल तर खरंच विटॅमिन आपल्या पोटामध्ये सर्व गोष्टी आपल्याला आपल्या शरीराला भेटल्या तर आपल्याला कुठलाही आजार होत नाही, मजबूती असते. म्हणून प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि प्रत्येक महिलांनी स्वतःसाठी घरातले सर्व पित असतील तर सर्वांसाठी हे ज्यूस अवश्य करा. याच्यामध्ये तुम्हाला आवळा आणि पालक मी टाकलेला नाही, आवळा आणि पालक आवर्जून तुम्हाला टाकायचा आहे. आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, अवश्य करा.